तर Ruchira पहिल्यांदा आली आहे आंबा घाटातनं, हो की नाही? कसं वाटतं Ruchira?
मस्तच वाटतंय. बापरे, कसं आहे बघा.
हे बघा मित्रांनो.
नमस्कार मंडळी, मी Ruchira सावंत.
आणि मी Abhishek सावंत तुमचे स्वागत करतो.
मंडळी, जर तुम्ही पहिल्यांदाच आमचा vlog पाहत असाल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करून एकदा व्हिजिट करा. तिथे तुम्हाला असे छान छान vlog पाहायला मिळतील आणि तेही मराठी भाषेत.
सुप्रभात मंडळी, तुमचे स्वागत आहे आजच्या भागामध्ये. मंडळी, सकाळचे वाजले आहेत सव्वा आठ आणि आपण निघालो आहोत ते कोल्हापूरला जायला. आता आहोत लांजाच्या सी एन जी पेट्रोल पंपावरती, जिथे आपल्या हायर केलेल्या गाडीमध्ये आता सी एन जी भरून घेतोय आणि आपण आता निघणार आहोत ते आंबा घाटातनं कोल्हापूरला. चला
मंडळी, जुलैचा महिना होता. घर बांधून पूर्ण झाल्यानंतर आम्ही पहिल्यांदाच असं कुठेतरी ट्रिप करतोय आणि जवळचं ठिकाण, जवळचं शहर जे एका दिवसात आपण कव्हर करू शकतो, तर असं हे लांजापासून जवळ असलेलं कोल्हापूर. तर आंबा घाटात मी भरपूर वेळा प्रवास केला आहे, पण रुचिरासाठी हा पहिला एक्सपिरियन्स होता आणि तोही जुलै महिन्यामध्ये. तर भर पावसामध्ये कोकणाचं सौंदर्य काय असतं हे तुम्हाला सांगायला नको. आणि त्यातही घाट माथ्यावरती, म्हणजे पश्चिम महाराष्ट्राला जोडणारे जे महत्त्वाचे मोठे घाट आहेत त्यापैकी एक असलेला हा आंबा घाट, त्याचं सौंदर्य तर तुम्हाला मी काय सांगू, त्यापेक्षा तुम्ही हे बघाच.
तर Ruchira पहिल्यांदा आली आहे आंबा घाटातनं, हो की नाही? कसं वाटतं Ruchira?
मस्तच वाटतंय. बापरे, कसं आहे बघा.
हे बघा मित्रांनो.
बाई, अ, हे काय हो त्याचं नाव? हॉर्नबिल. हॉर्नबिलच आहेत ना ते?
हो.
तीन गेले. पण ते हे वेगळ्या प्रकारचे हॉर्नबिल आहेत का?
मलाबार पाईड हॉर्नबिलचे दर्शन मिळाल्यानंतर या दिवसाची सुरुवात अजूनही सुंदर झाली असं आम्हाला वाटलं.
तर मंडळी, अशा प्रकारे पहिल्यांदा Ruchira इकडे आलेली आहे. सह्याद्रीचे कुठलेही घाट चढताना अशीच फिलिंग होते आणि त्यातल्या त्यात मला आंबा घाट अतिशय फेवरेट आहे. खूप छान व्ह्यूज मिळतात आणि आता खाली निसर्गाने एकदम नटलेलं आहे आणि तुम्ही मागे बघू शकतात की पावसाचे ढग आता या घाटावरती चढतायत.
अद्भुत नजारा आहे.
मंडळी, नजारा कितीही अद्भुत असला तरी आजचा आपला प्रवास भरपूर मोठा आहे आणि त्यासाठी हे निसर्ग सौंदर्य जेवढं मनामध्ये या डोळ्यांमध्ये साठवता येईल तेवढं साठवून आम्ही निघालो ते कोल्हापूरच्या दिशेने. घाट चढून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आल्यानंतर आमचा पहिला स्टॉप होता तो म्हसोबा पॉइंट हॉटेलचा. इथली स्पेशल झणझणीत कोल्हापुरी मिसळ आम्ही ट्राय केली. रस्त्यात लागणाऱ्या पन्हाळगडाला गाडीतनंच वंदन करून या सरळसोट पण सुंदर रस्त्याने आम्ही येऊन पोचलो ते कोल्हापूर शहरात आणि गाडी जाऊन लावली ती थेट mahalaxmi मंदिराजवळ. देवळाजवळच ओटीचं सामान घेतल्यानंतर या पटापट पुढे जाणाऱ्या रांगेमध्ये उभे राहून आम्हाला पंधरा ते वीस मिनिटांमध्ये देवीचं दर्शन झालं. दर्शन अतिशय सुंदर झालं आणि भरपूर वेळ आम्ही गाभाऱ्यासमोर उभे होतो. त्या दर्शनामुळे झालेला आनंद हा आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती दिसतच होता.
आताच आम्ही दर्शन घेऊन आलोय देवळात ना. कसं वाटलं Ruchira फर्स्ट टाइम?
हा, छान.
आई तर आली आहे भरपूर वेळा ना.
दर्शन घेऊन बाहेर पडल्यानंतर मंदिर परिसरामध्ये असणाऱ्या अस्सल कोल्हापुरी दागिन्यांच्या दुकानांनी आमचं लक्ष वेधलं. आपसुकच पाय तिथे वळले आणि हवे तसे कोल्हापुरी दागिने मिळाल्यानंतर मनाला अधिक प्रसन्नता आली. अंबाबाईच्या दर्शनानंतर आम्ही कोल्हापूर शहराबाहेर निघून एका ठिकाणी जेवायला थांबल्यानंतर थेट येऊन पोचलो ते वाडी रत्नागिरी म्हणजेच jyotiba मंदिराकडे. मगाशी आंबा घाटातना पावसाचे ढग वर येताना आपण पाहिले, त्या पावसाने इथे हजेरी लावली होती. काळ्या कातळात बांधलेल्या या भक्कम पायऱ्यात उतरत उतरत आम्ही मंदिरापर्यंत येऊन पोचलो. उंच शिखर असलेलं चिरेबंदी असं हे भव्य मंदिर पाहून अतिशय प्रसन्न वाटतं. आज दर्शनासाठी जाणाऱ्या रांगेमध्ये आम्ही सुद्धा उभे राहिलो आणि कधी ज्योतिबांचं दर्शन घेऊन बाहेर आलो हे कळलं सुद्धा नाही.
मंडळी, आताच आपण ज्योतिबाचं दर्शन घेऊन बाहेर निघालेलो आहे. सुंदर मंदिर आहे आणि मुख्यतः जो गुलाल उधळला जातो मी नाही खेळलो, ते उडवला. Ruchira पहिल्यांदा आले jyotiba ला, कसं वाटलं?
छान आहे.
कसं झालं दर्शन?
चांगलंच दर्शन झालं, मस्त दर्शन झालं, मस्त वाटलं.
काय?
दर्शन उत्तमाचं झालं. संध्याकाळची वेळ होती आणि आता वेळ होती ती निघायची. पावसाने सुद्धा उसंत घेतली होती. ते फक्त आम्हाला क्षेत्र रत्नागिरी म्हणजे वाडी रत्नागिरीतनं बाहेर निघायची, कारण त्यानंतर रस्त्यात पाऊस पाऊस आणि फक्त पाऊसच होता. तर मंडळी, अशी होती आमची लांजावरून कोल्हापूरला एका दिवसाची केलेली देवदर्शनाची ट्रिप. I hope तुम्हाला हा छोटासा भाग आवडला असेल आणि जाता जाता तुम्हाला दाखवतोय ती आंबाघाट उतरतानाची दृश्य. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.
हो, वाव Abhishek, look at that.